नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. ठाणे महाराष्ट्राच्या राजकारणातील एक अत्यंत महत्त्वाचं केंद्र आणि आगामी महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राजकीय घडामोडींनी ढवळून निघालेला परिसर. ठाणे महापालिका निवडणुकीचे वारे वाहू लागलेत आणि या निवडणुकीच्या तोंडावर सत्ताधारी पक्षांना वारंवार डिवचण्याचं काम ठाकरे गट सातत्याने करतोय. केवळ भाषणे किंवा पत्रकार परिषदा नव्हे, तर आता हे राजकीय रणशिंग थेट ठाण्याच्या मुख्य चौकांमध्ये बॅनर युद्धातून फुंकलं जातंय. ठाण्यातील राजकारणाची दिशा स्पष्ट करणाऱ्या याच बॅनर युद्धाचा ज्वलंत नमुना तीन हात नाक्यावर पाहायला मिळाला. ठाकरे गटाच्या शिवसेनेने हे येथे एक अत्यंत बोलका आणि थेट निशाणा साधणारा बॅनर लावलाय, जो एकाच वेळी सत्ताधारी पक्षाच्या नेतृत्वावर आणि त्यांच्या कार्यशैलीवर प्रश्नचिन्ह उभं करतो. या बॅनरच्या केंद्रस्थानी आहेत दोन अत्यंत महत्त्वाची विधाने, जी सत्ताधारी पक्षाच्या राजकारणाची नीती उघड करणारी असल्याचं ठाकरे गटाचं म्हणणं आहे. पहिलं विधान आहे मुख्यमंत्री devendra fadnavis यांचं, जिथे फायदा तिथे युती आम्ही करू, जिथे फायदा नाही तिथे युती करणार नाही. खरं तर गेल्या काही दिवसांपासून आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये mahayuti स्वबळावर निवडणूक लढवणार की युती म्हणून निवडणूक लढवणार हा पेच पडला होता. अगदी काही दिवसांपूर्वीच मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी उत्तर देत या प्रश्नाला पूर्णविराम दिला. ते म्हणाले की जिथे गरज आहे तिथे आम्ही युती करू आणि जिथे गरज नाही तिथे आम्ही युती करणार नाही. त्यामुळे हे त्यांचं वाक्य आहे. फायदा नाही तर युती नाही ही स्वार्थाची व्याख्या ठाणेकरांच्या मनात रुजवून सत्ताधारी पक्षाची राजकीय नैतिकता संशयाच्या भोवऱ्यात आणण्याचा हा पद्धतशीर प्रयत्न आहे. याच बॅनरवर दुसरं विधान ठाण्यातील स्थानिक राजकारणाला स्पर्श करणार आहे. खासदार naresh mhaske यांच्या कथित विधानाचा उल्लेख करत बॅनर म्हणतोय की महाआघाडीतील विरोधकांना विरोध न करता महायुतीतील नगरसेवकांना फोडायचं काम चालू आहे. हे विधान अनेक अर्थांनी महत्त्वाचं आहे. हे विधान खुद्द शिवसेनेतील नेत्याचं असल्याने ठाकरे गटाला शिंदे गटातील अंतर्गत धुसफूस आणि गटबाजी उघड करण्याची आयती संधी मिळाली आहे. हे दर्शवतं की सत्ताधारी महायुतीमध्ये देखील सर्व काही आलबेल नाहीये. फोडाफोडीचं राजकारण हे केवळ विरोधी पक्षांमध्येच नाही तर खुद्द महायुतीच्या छावणीतही सुरू आहे. या विधानामुळे ठाकरे गट ठाणेकरांना संदेश देत आहे की सत्तेसाठी महायुतीचे स्थानिक नेते स्वतःच्याच मित्रपक्षांना कमकुवत करण्यात गुंतलेले आहेत. पण या बॅनरची खरी राजकीय उंची वाढवणारा भाग आहे त्याच्या खालच्या बाजूला लिहिलेला टोला.
केंद्रीय तपास यंत्रणांचा वापर होत असल्याच्या सततच्या आरोपांना या ओळीतून वाचा फुटली आहे. ठाकरे गट म्हणतो, ये डर अच्छा लगा. ई डी, सी बी आई, चुनाव आयोग, फौज तो तेरी सारी है, पर जंजीर में जकड़ा राजा मेरा अभी सब पे भारी है. हा केवळ एक टोला नाही, तर हे राजकीय मास्टर स्ट्रोक आहे. राजा म्हणून उद्धव ठाकरे यांना दर्शवून त्यांना जंजीर म्हणजेच केंद्रीय यंत्रणांचा दबावामध्ये जखडलेले असतानाही ते भारी आहेत असा संदेश दिला जातोय. ईडी आणि सीबीआयच्या कारवायांमुळे पक्षाला त्रास झाला असला तरी लोकांचा पाठिंबा आणि सहानुभूती अजूनही ठाकरे यांच्या बाजूने आहे, हा दावा ठाकरे गट करतोय. ही ओळ पक्षाला सहानुभूती मिळवून देण्यासोबतच सत्ताधारी पक्षावर यंत्रणांचा दुरुपयोग केल्याचा अप्रत्यक्ष आरोपही करते. या बॅनरवरील फोटोंची मांडणी देखील अत्यंत विचारपूर्वक केलेली आहे. विरोधी पक्षातील सर्वच वरिष्ठ राष्ट्रीय नेत्यांचे फोटो, त्याचबरोबर ठाण्यातील विरोधी पक्षांतील वरिष्ठ नेत्यांचे फोटो येथे लावण्यात आले आहेत. याचा अर्थ स्पष्ट आहे, ठाण्याची ही निवडणूक केवळ स्थानिक महापालिकेची नसून ती राष्ट्रीय स्तरावर लोकशाही वाचवण्याची लढाई आहे. या बॅनरच्या माध्यमातून ठाकरे गट राष्ट्रीय महाविकास आघाडीला स्थानिक महापालिका आघाडीच्या रूपात सिद्ध करण्याचा प्रयत्न करतोय. स्थानिक नेत्यांना एकत्र दाखवून ठाण्यातील मतदारांमध्ये एकीचा संदेश पोहोचवला जातोय. या बॅनर युद्धामुळे ठाण्याच्या राजकारणात नेमके काय बदल घडतील? सत्ताधारी पक्ष यावर कशी प्रतिक्रिया देतो? स्थानिक निवडणुकीत राष्ट्रीय मुद्द्यांचं हे मिश्रण ठाणेकरांना रुचेल का? तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओजसाठी टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.